shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. जिल्हा सैनिकी कार्यालयाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या शहरातील स्टेशन रोडवरील ahmednagar कॉलेज समोरील सैनिकी मुलींच्या वसतिगृह परिसरात कत्तलखान्यातील लाल पाण्याचा डोह साचल्याने वसतिगृहातील विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आलंय. या पाण्यासोबतच वारंवार ॲनिमल वेस्टही वाहून येत असल्याने परिसरातील नागरिकांनी सांगितलंय. सैनिकी मुलींच्या वसतिगृहात सध्या 45 मुली राहतात. या परिसरातून जाणारी ड्रेनेज लाईन झेंडीगेट परिसरातून येते. त्या परिसरात मोठ्या प्रमाणात कत्तलखाने आहेत. या कत्तलखान्याचे घाण पाणी आणि त्यासोबतच ॲनिमल वेस्ट ड्रेनेजमध्ये सोडले जात आहे. सैनिकी मुलींच्या वसतिगृह परिसरात ड्रेनेज तुंबले तर हे घाण पाणी थेट वसतिगृहात परिसरात साचून परिसरात दुर्गंधी पसरते. वर्षभरात हा प्रकार वारंवार घडत असल्याचं वसतिगृहाच्या अधीक्षक निर्मला हंडे यांनी सांगितलंय. दरम्यान वसतिगृह परिसरात साचलेल्या घाण पाण्याबाबत वसतिगृहाच्या वतीने महापालिकेत तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर सोमवारी मनपाच्या कर्मचाऱ्यांनी तुंबलेले ड्रेनेज मोकळे केले आहे. तेव्हा ड्रेनेजमध्ये म्हशीचे वासरू आढळून आले. पिकअप वाहनातून परवाना न घेता जनावरांची वाहतूक केल्याप्रकरणी चालकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संतोष गंगाधर भालसिंग असं गुन्हा दाखल झालेल्या चालकाचं नाव आहे. पंकज दिलीप नागपुरे यांनी फिर्याद दिली आहे. कायनेटिक कंपनीजवळ एका पिकअप वाहनातून जनावरांची वाहतूक करत असताना पोलिसांनी पकडले. रविवारी दुपारी ही घटना घडली. नागापुरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास अंमलदार वाघमारे करतात. केडगाव उपनगरातील शाहूनगर भागात 5 गोडाऊनजवळ एका 16 वर्षीय युवतीने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. ही घटना सोमवारी रात्री घडली. प्रांजल आनंद बराटे असं मयत युवतीचं नाव आहे. तिने रात्री 8:30च्या सुमारास गळफास घेत तिच्या कुटुंबियाच्या निदर्शनास आले. त्यामुळे तिला बेशुद्ध अवस्थेत तातडीने उपचारासाठी रात्री 8:30च्या सुमारास जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथील मेडिकल ऑफिसर डॉक्टर खेडकर यांनी तिला उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. याबाबतची माहिती दवाखान्यावर ड्युटीवर असलेल्या तोफखाना पोलीस स्टेशनचे police head constable G G Borde यांनी कोतवाली पोलीस ठाण्याला कळवली. पोलिसांनी या माहितीवरून अकस्मात मृत्यूची नोंद केली असून प्रांजली हिने आत्महत्या का केली असावी या कारणाचा पोलीस शोध घेत आहेत.
जमिनीच्या वादातून एका महिलेसह तिचा दीर व सासूला मारहाण केल्याची घटना रविवारी दुपारी दरेवाडी येथे घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाणीत फिर्यादी आशा दीपक बेरड, दीर विजय सयाजीराव बेरड, सासू मंगल सयाजीराव बेरड हे तिघे जखमी झाले आहेत. आशा बेरड यांच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात कांताबाई दिलीप बेरड, गणेश दिलीप बेरड, दिशा गणेश बेरड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. शहरातील MIDCमध्ये वीज अभावी उद्योजकांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी सबस्टेशन उभारण्याची मागणी आम आदमी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. उद्योजकांच्या शिष्टमंडळाने विद्युत महावितरणाचे सहाय्यक अभियंता पाटील यांच्यासह वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठा व इतर समस्यांबाबत चर्चा करून निवेदन दिले. विद्युत महावितरणाचे सहाय्यक अभियंता पाटील यांनी MIDCतील वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जाणार असून कुठेही वीज संदर्भात त्रुटी आढळल्यास व काही अडचणी निर्माण झाल्यास तातडीने कळवण्याचं सांगितलं आहे. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.